खूप लोकांच्या रिक्वेस्ट आल्या होत्या की आपल्या चॅनलवर एक क्वेश्चन अँड आन्सर सेशन व्हावं म्हणून. तर या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. सगळ्याच प्रश्नांची उत्तरं मला कदाचित देता येणार नाहीत, पण मी प्रयत्न करीन काही निवडक प्रश्नांची उत्तरं देण्याचा. पण प्लीज फेक स्टोरीज, प्रूफ दे, कोणत्या चॅनलवरून कॉपी केलंय असे निरर्थक प्रश्न विचारू नका, कारण आपल्या चॅनलवर अपलोड केला जाणारा कंटेंट कधीही कॉपीड नसतो. हे चॅनल मनोरंजनासाठी आहे. आणि हो, वल्गर कमेंट्स म्हणजे शिव्या, मुलींच्या कमेंट्सवर फालतू रिप्लाय करणाऱ्या युजर्सना सरळ ब्लॉक करण्यात येईल. या व्यतिरिक्त तुम्हाला आपल्या चॅनलबद्दल काही सजेशन्स द्यायचे असतील तर ते मला नक्कीच सुचवू शकता. माझ्याकडून किंवा आपल्या चॅनलवर अपलोड केल्या जाणाऱ्या कंटेंटमधून चुकीचा संदेश पोहोचत असेल तर मला सांगा, मी त्या गोष्टी सुधारण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडत असतील तर Facebook, व्हॉट्सॲप, Instagram आणि Twitter वरती शेअर करू शकता. आपल्या मित्रांना रेकमेंड करू शकता. लिंक्स व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहेत. मला आपली कम्युनिटी यूट्यूबपर्यंत मर्यादित न ठेवता खूप मोठी करायची आहे. त्यासाठी मी काही वेगळ्या गोष्टींवर कामही करत आहे. त्याबद्दलचे अपडेट्स मी तुम्हाला वेळोवेळी देत जाईन. आणि हो, त्यासाठीच गेले काही दिवस व्हिडिओ कमी अपलोड होत आहेत, त्यासाठी माफी असावी. नेहमी असेच प्रेम करत राहा.